माझं नाव सूरज पार सो होते वेल्फेअर डिस्ट्रिब्युटर आहे मी तुम्हाला एक पाठीमाग आपल्या वेलफेअर कंपनीचं ब्रँड औषध आहे एक सायझर वेल्डी आणि रक्षक देतो तुम्हाला फवारण्यासाठी तर मग तुम्ही एक पंधरा दिवसा खाली दिल तर पाठीमाग मी सायझर वेल्डी दिली दिल ते तुम्हाला त्यानंतर तुम्ही फवारल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला नमस्कार माझं नाव बेशरुण माणिकराव पुरी राहणार राडी फरक एवढाच पडला की सोयाबीनची उंची एक वाढली आणि पान पसरत झालं मोठं आणि फुलांची लागण पण म्हणजे खूप चांगली झाली आहे त्या मानले आणि आपण इथं प्लॉट आहे आपला हाच प्लॉट आहे आणि हाच आपला प्लॉट इकडे औषध आपल्याला पडणार नाही तर ह्याच्यात फरक बघा तुम्ही म्हणजे तुंच पण वाढली नाही आणि कसं piecewise वाटतंय दिसतंय सर बघा हा प्लॉट आपला बांध पण मध्ये नाही इथं आता बघा शेतकरी बंधन होणं ह्या इथं वापरले आणि इथं बांध पण नाही या ठिकाणी औषध संपल्यामुळे इकडं वापरलं नाही असं सरांचं म्हणणं असं आहे की सायजर वापरलेला प्लॉट आमचा भारी आहे फुटवा काळू की पाऊस पडला नव्हता तरी फ्रेश <स्ट्रेश्ट> प्लॉट आहे त्यांचा हो आणि त्यानंतर हा प्लॉटला आणण्या औषध पुरलं नाही सायझर वेल्डी औषध पुरलं नाही तर हा प्लॉट आणि हा प्लॉट मधला फरक आहे सरांचा अनुभव असा आहे की सर म्हणतात की सायझर वापरल्या फरक चांगला फरक चांगला बर हे तुम्ही वापरून समाधान येत हो समाधान इतर शेतकऱ्यांनी वापराव का वापरा वापरा वापराव कारण फरक आहे पानाची जाडी मोठी आहे रुंदी चांगली आहे फुटवा चांगला आहे आणि फुलांची संख्या पण चांगली आहे धन्यवाद आपण आज मुलाखत दिलात त्याबद्दल मी संदीप वीर आपले हार्दिक स्वागत करतो धन्यवाद सबस्क्राईब के, के, के लिए बेल आयकॉन कोल्फे चॅनल के व्हिडिओ को लाइक और शेअर करण्या मत भूले